नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी 5 मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीमधील रांगडा गडी वैभव चव्हाण यांनी प्रेक्षकांचा निरोप घेतलेला आहे. तो बिग बॉस 5 मधून घराबाहेर गेलेला आहे. त्यामुळे वैभव चव्हाणच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून वैभव चव्हाण घराबाहेर पडला आहे. जादुई दिवा या नॉमिनेशन टास्कमध्ये वैभव अरबाजला वाचवायला गेला होता. या वाचवण्यात वैभवचीच बळी गेली. वैभवच्या या खेळावरून भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख यांनी त्यांची कानउघडणी देखील केली होती. मात्र आज अखेर वैभव चव्हाण घराबाहेर आला आहे. जादुई दिवा टास्क दरम्यान वैभवने चांगली रणनीती आखली होती. तो स्वतःलाही वाचवत होता आणि त्याला सेव्ह करणाऱ्या व्यक्तीला देखील तो वाचवत होता. मात्र टास्क दरम्यान त्याच्याकडून एक चूक झाली. जादुई दिव्यासाठी त्याने 2 जागा अडवताना त्याने एक जागा अरबाजला वाचवण्यासाठी निक्कीला दिली होती. इथेच वैभवचा गेम झाला आणि तो नॉमिनेट झाला. त्यामुळे अरबाजच्या वाचवण्याच्या चक्करमध्ये वैभवला घराबाहेर जावं लागलं आहे. मात्र वैभव चव्हाण यांच्या जाण्यामुळे त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला असून आता बिग बॉस बघणं बंद असे कमेंट करत आहे.